नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी चटकदार आणि आंबट गोड चवीचं कैरीचं कायरस करतोय, कच्च्या कैरीचं. इथं माझ्याकडे दोन कैऱ्या होत्या, मी ते तासून वगैरे स्वच्छ पाण्यात घालून ठेवलेले आहे. इथं अर्ध वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, इथे एक वाटीभर गूळ आहे. तर आता आपण मस्त असं आंबट गोड चवीचं कायरस करायला सुरुवात करू. मी पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण याच्यात थोडं तेल घालून घेऊ. आपण मोहरी घालून घेऊ, जिरे, थोडंसं हिंग आणि ह्याच्यातच आपल्याला हे आपण तासून ठेवलेली कैरी जी आहे ती घालायची. थोडी हळद घालू, नुसार मीठ आणि बिना मसाल्याचं थोडंसं लाल तिखट. त्याला छान परतून घेऊया. आणि वाफेवरच आपण आपला ही जी कैरी आहे, आंबा आहे, कच्चा आंबा, तो शिजवून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता वाफेवरच आपली कैरी खूप छान शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यात गूळ घालतोय. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालतोय. तुम्हाला जेवढं वाढवायचं आहे तितकं वाढवू शकता तुम्ही. मी आणि थोडंसं पाणी घालून घेते याच्यात. आणि आता आपण ह्याच्यात जे दाण्याचं कूट केलेलं आहे ते घालतो. कोणाला दाण्याच्या कुटाबरोबर ओलं खोबरं जरी असेल तर ते सुद्धा वाटून तुम्ही घालू शकता. बघू शकता आपलं कायरस खूप छान दिसते. हे बघा आंब्याच्या फोडी, दाण्याचा कूट, गूळ, तुम्हाला पाहिजे असेल तर ओलं खोबरंसुद्धा वाटून घालू शकता. एक उकळी आल्यानंतर मी बारीक कोथिंबीर ह्याच्यावरती घालणार आहे की आपलं कायरस रेडी.
तर बघू शकता तुम्ही की आपली छान कायरसला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात छानपैकी कोथिंबीर घालू. तुम्ही हे गरम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा नुसतंच वाटीभर पिऊ शकता. छान असं कच्च्या कैरीचं कायरस आपलं रेडी झालेलं आहे. असेच माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.